नमस्कार, DSD Marathi च्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड भागामध्ये. तर Kondhwa Police ठाणं आहे, त्याच्यामध्ये एक तरुण आलेला होता आणि त्या तरुणानं पोलिसांना सांगितलं होतं की त्याचं नाव आहे Dilawar Singh आणि त्यानं एका तरुणीचा मर्डर केलेला आहे. आता खरं तर हे ऐकल्यावरती कोणाचाही विश्वास बसू शकत नव्हता की हा मुलगा कोणाचा तरी खून करू शकेल. आता पोलिसांनी त्याच्याकडून अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली. वाकड परिसरामध्ये तो त्याच्या प्रेयसीबरोबर ती लॉजवरती गेलेला होता. या ठिकाणी त्यानं त्या लॉजवर तिचा मर्डर केला होता आणि तिची बॉडी त्याच ठिकाणी टाकलेली आणि नंतर तो इकडं आलेला आणि त्यानं पोलिसांना हे कळवलेलं होतं. आता हे पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ पिंपरी चिंचवड पोलिसांशी संपर्क साधला होता. वाकड पोलिसांना ही माहिती दिलेली होती आणि मग वाकड पोलीस तात्काळ त्याने जो लॉज सांगितला त्या लॉजवरती पोहोचले. आता त्या ठिकाणी एका खोलीमध्ये एका मुलीची डेड बॉडी सापडलेली होती आणि ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. पोलिसांनी मग त्या ठिकाणी पंचनामा वगैरे केलाय, त्यांची कायदेशीर प्रक्रिया सुरू केली, बॉडी ताब्यात घेतली आणि इकडं पोलिसांनी दिलावरला पण ताब्यात घेऊन त्याच्याकडून अजून माहिती घ्यायला सुरुवात केली. आता हा जो दिलावर आहे तो दिलावर रडत होता, ओरडत होता, आरडत होता आणि स्वतःची कर्मकहाणी तो सांगत होता. एक प्रियकर, त्याचं त्याच्या प्रेयसीवरती जीवापाड प्रेम होतं आणि त्या प्रेयसीचा वाढदिवस होता. वाढदिवस साजरा करण्यासाठी दोघं लॉजवरती गेले होते. अत्यंत आनंदाचा दिवस होता, दोघंही आनंदामध्ये होते. पण असं काय घडलं होतं की काही वेळातच यानं त्या प्रेयसीचा खून केला होता आणि या प्रेमाचा दुर्दैवी शेवट झाला होता, दुर्दैवी अंत झालेला होता. आता या घटनेला सुरुवात होते साधारणपणे पाच सहा वर्षापासून. तर साल होतं दोन हजार एकोणीस. इंस्टाग्रामवरती दिलावर याची ओळख एका सुंदर अशा तरुणीबरोबर ती झाली होती आणि तिचं नाव होतं मेरी. आता मेरी जी आहे ते तिच्याशी मैत्री झाली, नंतर ते त्यांच्यात एकदम असं एकमेकांबरोबर ते मोबाईल नंबर शेअर झाले, त्यानंतर मग फोनवरती बोलणं सुरू झालं होतं, एकमेकांच्या आवडीनिवडी एकमेकांना समजल्या होत्या. आता दिलावर हा त्यावेळेस वीस वर्षाचा होता आणि पिसोळी भागामध्ये तो राहत होता आणि हॉटेल व्यवसायाशी तो संबंधित होता. आणि ही मेरी जी आहे ती देहूरोड या भागामध्ये, शीतळादेवी नगर आहे त्या भागामध्ये राहणारी होते आणि तिचं वय साधारणपणे एकवीसच्या आसपासचं होतं. आणि ही मेरी अत्यंत मेहनती आणि अत्यंत कष्टाळू होती आणि ती डीमार्टमध्ये काम करत होती, चार पैसे मिळवत होते आणि इकडं या दोघांचाही एकमेकांच्या प्रेमात पडले होते, प्रेमाचं सूत जुळलेलं होतं. आता हे प्रेम त्यांचं पाठीमागच्या पाच ते सहा वर्षापासून सुरू होतं. एकमेकांना फोन करणं, त्यानंतर भेटणं, त्यानंतर एकमेकांच्या सुखासाठी, एकमेकांच्या आनंदासाठी किंवा एकमेकांच्या मदतीसाठी प्रयत्न करणं, एकमेकांना समजून घेणं, समजून सांगणं, हे सगळं चाललेलं होतं. यांचं प्रेम फुलत फुलत चाललेलं होतं. पण काही काळापासून या दिलावरला असं वाटत होतं की त्याची प्रेयसी त्याच्यापासून दूर जाते आहे आणि कदाचित तिच्या जीवनामध्ये दुसरा कोणीतरी व्यक्ती आलेला असावा आणि त्याच्यामुळे मग या मानसिकतेमुळे हा दिलावर वेडापिसा झालेला होता. आणि आता हळूहळू या विषयावरती या दोघांच्या मध्ये वादाला सुरुवात झालेली होती. याच्यामधूनच अशी काही घटना घडेल असं कोणालाही स्वप्नात वाटलेलं नव्हतं किंवा दोघांचंही आयुष्य या संशयामुळे किंवा या गोष्टीमुळे बर्बाद होईल असं वाटलेलं नव्हतं, कोणाला स्वप्नातही वाटलेलं नव्हतं.
पण यांच्या प्रेमाचा हा रक्तरंजित शेवट झालेला होता. तारीख होती अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मेरीचा वाढदिवस होता, जन्मदिवस होता, बर्थडे होता. आणि या बर्थडेच्या दिवशी आपण तो आनंदाने साजरा करावा असं यांनी या दिलावरनं ठरवलेलं होतं आणि काहीतरी खास करायचं, काहीतरी वेगळं करायचं असं याने ठरवलं होतं. आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी अकरा ऑक्टोबरला हे दोघंही लॉजवरती बर्थडे साजरा करायचं ठरवून त्या ठिकाणी पोहोचलेले होते. वाकड या ठिकाणच्या एका लॉजवरती पोहोचले आणि त्या ठिकाणी दिलावरनं केक वगैरे आणलेला होता आणि त्यानंतर मग केक आणला, मग ते केक कापला, हॅपी बर्थडे टू you वगैरे प्रेमाच्या गप्पा गोष्टी वगैरे यांच्या झाल्या होत्या. आता हे झाल्यानंतर बोलता बोलता यांच्यामध्ये वादाला सुरुवात होते. आता दिलावर तिच्यावरती संशय घेत होता आणि त्यामुळे वाद वाढत होता. यावेळेस दिलावरनं तिचा फोन जो आहे तो हातामध्ये घेतला आणि तिनं कोणाला फोन केले होते, ती कोणाच्या संपर्कामध्ये आहे, तिला कोणाचे फोन आले होते, काही फोटो व्हिडिओ वगैरे तो बघायला लागला होता. आणि यावेळेस झटापट होत होते आणि या फोनमध्ये दिलावरला अत्यंत धक्कादायक गोष्टी दिसल्या होत्या. त्याची प्रेयसी दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर ती नको त्या अवस्थेमध्ये असणारे फोटो त्याला सापडले होते. आता हे कळल्यानंतर मात्र दिलावरचे तळपायाच्या मस्तकात गेले, राग अनावर झालाय आणि आता आपली प्रेयसी आपल्याशी असं वागते आहे, यामुळे तो या विचारांनी या गोष्टीनं तो बेभान झाला आणि त्यानं केक कापण्याचा केक जो आहे त्यानं तिच्यावरती हल्ला करायला सुरुवात केली आणि मेरीवरती तो वार करत होता. पण आता केक कापायचा चाकू कसा असतो हे आपल्याला माहिती आहे, पण बाजूला धारदार वस्तू होती, त्यामुळे त्यानं ती त्यानं त्या गोष्टीनं सुद्धा तिच्यावरती वार केले आणि मेरी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली. आता या ठिकाणी दिलावरनं तिचा मर्डर केला, तिची हत्या केली आणि काही क्षणापूर्वी जिथं वाढदिवसाच्या शुभेच्छा घुमत होत्या, हॅपी बर्थडे टू यूचं गाणं घुमत होतं, आनंदाने केक कापला जात होता, काही वेळात त्याच ठिकाणी जन्मदिनाच्या दिवशीच खून झालेला होता, म्हणजे त्या दुसऱ्या दिवशी. त्यानंतर आता मारल्यानंतर दिलावर तिथून बाहेर पडला, कोंढवा या भागामध्ये आला, पोलीस ठाण्यामध्ये गेला आणि या ठिकाणी त्यानं आपला गुन्हा कबूल केला. तदनंतर पोलिसांच्या तो स्वाधीन झाला होता. प्रेयसीचा त्यानं जीव घेतला होता, स्वतःच्या आयुष्याचं सुद्धा त्यानं वाटोळं केलं, उद्ध्वस्त झालेला होता. दिलावरचं आताचं वय साधारण पंचवीसच्या आसपासचं आहे आणि त्याची प्रेयसी Mary Malles Telugu हिचं वय साधारण सव्वीसच्या आसपासचं आहे. पण पंचवीसाव्या वर्षी हा जेलमध्ये आणि सव्वीसाव्या वर्षी ती हे जग सोडून गेली. म्हणजे आयुष्य हे भातुकलीसारखं झालं. अर्ध्यावरती यांचा डाव मोडला. क्राईमची स्टोरी पूर्ण झाली, पण यांच्या प्रेमाची गोष्ट मात्र अधुरीच राहिलेली होती.